अनु, अनु, पप्पा मला मारला.
हा. हा. हा.
ओरड पप्पाला, ओरड.
चकाटी ऑफिस पप्पा.
गेला.
हा.
पण मला मारला ना पप्पा.
हा.
मला मारला.
माझ्या बांधे माऊ.
हा, बांधून मार.
दुदू दुदू.
हा, असं कर, दुचूम दुचूम. हा, पप्पाला म्हणू.
तात.
हा, पप्पाला काय म्हणणार तू?
तात.
हा.
माझ्या तात.
हा.
मोठ.
हा, रिमोटने पण मारला.
बोट.
हा, बॉटलनी पण.
आपण.
आपटलं बॉटल.
आ.
हा, पप्पा आल्यावर मारा.
हा.
कसं मारणार?
तात.
ताटुनी.
हा.
असं करणार पप्पाला. म्हणायचं चूप.
हा. तू.
कसं म्हणणार?
मम्मी माती.
हा, मम्मी मारती, चूप.
ई. हा बाई.
हा, वाटी पडली.
बोल. बाई.
हम्म. त्याच्यात अयो, तसं खेळतात का?
हा.
तसं खेळतात का?
नाही बांधे.
मग कशाला खेळते भांडे? येड.
आपण.
हा, आपटलं. अबं, इथं लागलंय.
हा.
इथं लागलंय पायाला.
बाई.
हा, असं असं कर.
हा.
औषध लाव.
पैसे.
हा, त्याच्याने औषध लावतात का?
हा.
त्याच्याने लावतात औषध.
हा.
बापरे.
छान.
हो, छान वाटतंय आता. येड.